नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय मजेशीर आहे. आज आपण बोलणार आहे लोनच्या बाबतीत. हो, कर्ज. जर आपण बघितलं ना तर लोन हे दोन प्रकारचे असतात. एक असतो सुरक्षित लोन, एक असतं असुरक्षित लोन. नक्की काय, बँका ज्या लोनसाठी आपल्याकडनं काहीतरी वस्तू ठेवून घेतात, म्हणजे त्याच्यावर कोलॅटरल क्रिएट करतात, किंवा उद्या सपोज आपण ते कर्ज भरलं नाही तर ती वस्तू बँकेकडं हस्तांतरित होऊन जाते. उदाहरण आहे home loan, car loan, gold loan, mortgage loan. बघा, जर आपण ई एम आय भरला नाही तर बँक ह्या वस्तू घेऊन जाते. दुसऱ्या प्रकारचा लोन असतो अनसिक्युअर्ड, फक्त तुमच्या डॉक्युमेंट्सवर ते लोन तुम्हाला दिलं जातं. जसं की पर्सनल लोन, क्रेडिट कार्डचं लोन, हे सगळे लोन अनसिक्युअर्डमध्ये येतात. बरं, एखादी मोठी वस्तू करायची असेल ना आयुष्यात तर लोनशिवाय आपल्याकडे पर्याय नसतो. बरं, लोन घेत असताना कुठल्या गोष्टींचा आपण काळजी घ्यायला पाहिजे हे खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यात पहिले आपली इन्कम किती आहे. इन्कमपेक्षा जास्त जर लोन घेतलं तर सहा आठ महिने तुम्ही सर्वाईव्ह करू शकणार. तुमची एकदा सेव्हिंग संपली की तुम्ही सुद्धा संपले. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, त्याचा रेट ऑफ इंटरेस्ट किती आहे. जेव्हा आपल्याला कर्ज हवे असतात ना, आपण या गोष्टींचा विचार करत नाही. कुठून मला पैसा भेटेल फक्त याच गोष्टीचा मी विचार करत असतो. पण रेट ऑफ इंटरेस्ट जर कमी असेल ना तर आपलं व्याज कमी जातं. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, लोनचं टेन्युअर किती आहे. तीन वर्ष आहे, सात वर्ष आहे, दहा वर्ष आहे, वीस वर्ष आहे का पंचवीस वर्ष आहे. जेवढं लोनचं टेन्युअर जास्त तेवढं आपण व्याज त्या बँकेला जास्त पे करतो. बरं, इन्कम टॅक्समध्ये मला काही त्या लोनचे बेनिफिट्स आहेत का? जसं बघा, जर मी होम लोन घेतलं तर होम लोनमध्ये एक सेक्शन असतो, सॉरी इन्कम टॅक्समध्ये एक सेक्शन असतो, सेक्शन एटी सी. त्याच्यामध्ये आपल्याला दीड लाखाचं एक्झम्पशन जे आपण लोन भरतो होम लोनचं मुद्दल अमाऊंटवर भेटतं व दोन लाखापर्यंतचं व्याज हा सुद्धा इन्कम टॅक्समध्ये माफ असतो. म्हणजे काय होतं, तुमची टॅक्स लायबिलिटी कमी होते. पुढं हे करत असताना एक गोष्ट लक्षात घ्या की होम लोन घेत असताना किंवा कुठलंही लोन घेत असताना गव्हर्नमेंटच्या एक डिपॉझिटरी असते, रिपॉझिटरी असते, त्याला सिबिल स्कोअर असं म्हटलं जातं. ते निश्चितच सगळ्या बँका आपलं चेक करतात. जेवढा स्कोअर आपला चांगला तेवढं लोन घेणं सोपं पडतं. हे नक्की काय आहे याच्याबद्दल पुढचा व्हिडिओ कधीतरी आपण करूया. पण सिबिल स्कोअर एक असा स्कोअर असतो जे आपल्याला सांगतं की या व्यक्तीने कधी लोन घेतलं आहे का, त्या लोनचं रिपेमेंट टाईमवर केलं आहे का, कधी लोन बुडवलं आहे का, कधी लोनची सेटलमेंट केली आहे का, या सगळा रेकॉर्ड गव्हर्नमेंटकडं किंवा बँकांकडं उपलब्ध असतो. पण एक इथं कॉशन घ्या, तुम्हाला सिबिल स्कोअर माहिती करून घ्यायचं असेल तर करून घ्या, पण खूप वेळा माहिती करण्यात काही अर्थ नाही, कारण जेवढ्या इन्क्वायरीज तुम्ही सिबिलला जास्त टाकणार त्यांना असं वाटतं की या व्यक्तीला खरंच लोनची गरज आहे आणि तिथं तुमचा स्कोअर खाली घसरतो. हे करू नका. सगळ्यात महत्त्वाचं, प्रोसेसिंग चार्जेस किती आहेत आणि जर मी लवकर लोन क्लोज करायचा प्रयत्न केला तर किती खर्च मला येईल किंवा किती लवकर मी ते क्लोज करू शकतो, हे आपल्याला समजणं महत्त्वाचं आहे. तर आज इथंच थांबूया. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि परत भेटूया इथंच याच प्लॅटफॉर्मला. धन्यवाद.